कोरेगाव भीमा येथे शौर्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. याची पूर्वतयारी देखील आता पूर्ण होत आली आहे. आपण पाहू शकता पाठीमागे विजयस्तंभ असेल, ज्याला पुणे महानगरपालिकेच्या किंवा पी एम आर डीच्या अग्निशमन दलाच्या वतीने स्वच्छता देखील करण्यात येत आहे. एक फुलांची सजावट करण्याचे काम देखील येथे सुरू असून मोठ्या संख्येने अनुयायी या वर्षी उपस्थित राहतील असे प्रशासनाच्या वतीने अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तर हजारो टन फुलांच्या वतीने स्तंभाला चहूबाजूने सजवण्यात येत आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत विजयस्तंभ सेवा समितीचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे. काय सांगाल, कशा प्रकारे आहे तयारी, किती नागरिक येतील, किती अनुयायी यावर्षी भेट देतील व कशा प्रकारे तयारी असेल?
यावर्षी प्रथमच माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि शासकीय अहवालानुसार अंदाजे चोवीस ते पंचवीस लाख लोक एक जानेवारीला भीम अनुयायी या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येणार आहेत आणि येणाऱ्या चोवीस ते पंचवीस लाख लोकांसाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब राजेश देशमुख त्यांचे सर्व सहकारी आणि आम्ही स्थानिक समिती म्हणून या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आजूबाजूचा परिसर अंतिम टप्प्यात नियोजनाच्या आलेला आहे. आता नुकताच पाठीमागच्या बाजूला हा स्तंभ अग्निशामक दलाच्या केंद्राच्या माध्यमातून श्रीयुत महाजन यांच्या माध्यमातून हा इथं स्वच्छ केला जात आहे. यावेळेस पाच हजार टन फुलं या ठिकाणी फुलांचा वापर करून स्तंभ सजवला जाणार आहे. स्तंभाचे सजावटीची थीम अशी असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तैलचित्र आणि संविधानाचं तैलचित्र लावून आणि रिद्धिसिद्धीचं तैलचित्र लावून यावर्षी तिरंग्याचा लुकसुद्धा स्तंभाला सजावटीला देण्यात आलेला आहे. येणारे चोवीस ते पंचवीस लाख भीमानुयायी येतील आणि त्यांना नागरी सुविधा देण्याचं काम जिल्हा प्रशासन आणि समितीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करत आहोत. या संपूर्ण परिसराला एक छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. कमीत कमी आठ ते दहा हजार पोलीस बंदोबस्त तैनात आहेत. तीनशे सी सी टी व्ही या ठिकाणी वापरले जाणार आहेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणि कमीत कमी पंधरा ते वीस ड्रोन कॅमेरे हे आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि स्तंभ परिसरात लावले जाणार आहेत की जेणेकरून येणाऱ्या नागरिकाची सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची तंतोतंत काळजी घेतली गेलेली आहे.
नक्कीच येणारे अनुयायी असतील, येणारे नागरिक असतील, यांना आपण स्थानिक समितीच्या वतीने काय आवाहन कराल, कशा प्रकारे अनुयायांनी यावे, कशा प्रकारे अभिवादन करावे, यासाठी तुम्ही काय आव्हान कराल?
मी असे आव्हान करेल की माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि समितीच्या वतीने आपल्याला येण्यासाठी आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत स्वागत करणारच आहोत, परंतु आपल्यासाठी इथे प्रत्येक गोष्टीची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने अन्नदान असेल, पिण्याचं पाणी असेल, येण्या जाण्यासाठी पी एम पीच्या बसेस असतील आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस बंदोबस्त असेल, या सगळ्या सगळ्या गोष्टीची तो पूर्तता या ठिकाणी झालेली होत आहे. तरी आपण येताना आनंदाने यावं, आनंदाने येऊन मानवंदना द्यावी, नवीन वर्षाचा एक चांगला संकल्प करून जावा. येताना महिलांना असं आवाहन करेल की आपण येताना आपल्या गळ्यावरती आपले जे काही दागिने असतील ते दागिने न आणता आपल्याला गरजेपुरते पैसे आपल्याजवळ असणं खूप गरजेचं आहे. आपल्याबरोबर लहान मुलं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, त्यांच्याकडे दो दोन दोन मोबाईल नंबर आपण देणं गरजेचं आहे, त्यांचा घरचा राहण्याचा पत्ता देणं गरजेचं आहे, कारण लाखोच्या संख्येने गर्दी होणार आहे. माणसं हरवण्याची संभावना लक्षात घेता यावर्षी आपण ती काळजी घेतली पाहिजे आणि आपण या ठिकाणी आनंद येण्या आम्ही आपल्या स्वागतास तयार आहोत.
नक्कीच स्थानिक प्रशासन असेल, स्थानिक कार्यकर्ते असेल, स्थानिक समिती असेल, येणाऱ्या अनुयायांच्या स्वागतासाठी सज्ज असल्याचे आपल्याला या निमित्त पाहायला मिळत आहे. Sachin Dhumal, news state Maharashtra, Pune.